दत्ता अवधूताई
दिगंबराई बा दत्ता अवधूताई बा.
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 सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं गुणातीतं
गगनस्वरेण तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यमचलं सर्वातीतं भवातीतं
त्रिगुणातीतं सद्गुरुं तं नमामि. नित्यनिर्गुणं निराभासं निराकारं निरंजनं
नित्यबोधं चिदानंदं गुरुपदं नमामि. ध्यानमूलं
गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुर्विना
गुरु परं दैवतं गुरु परं ब्रह्म नास्ति तस्मै
श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
न मिळे द्वारावती देखा करा धारण गंगा मर्तिका उद्धव कुंडासे निका विष्णू सायुज्य होय तया. दृष्टी कामासे जासे लावावी तेने अंगुष्ठासी राशी कामासे आयुष्ये माझ्या अंगुली लावावी.
आता हे सर्व काय आहे तर त्या ब्राह्मण लोकांना करण्याची विधी आहे. हा अंगुष्ठ लावणं, मध्यमा लावणं आणि अनामिका लावणं, म्हणजे त्या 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 तीर्थाचं स्नान केल्यासारखं ते पूजा त्याला घडते. म्हणजे ते मानसिक आपल्या त्यांच्या बोटावरच ते तीर्थ आहेत असं सांगण्यात आलेलं आहे.
अन्न कामा नामिकेशे तर्जनी कामे मुक्तेशी गेला ते न केशे महापातक धरितया. उत्तम रुंदी शांगुल मध्यम नवाष्टांगुली तसा पंचांगुली सर्पाकार लावावी.
म्हणजे त्याची लावण्याची विधी उत्तम सर्प आकार म्हणजे असं फणीसारखी बोट दोन सारखी लावायची.
चतुर्थ शरणी अंगुली आदम पक्षी असे बोली द्वादश नामे भराभरले विष्णू नाम उच्चारित.
त्या ठिकाणी विष्णूचे नाम उच्चारण करावं. 12 नाम आहेत, केशवाय नमः, माधवाय नमः, विष्णू असं नाव आहे. ते विष्णू नाम घेऊन त्याने ते लावावं.
केशव म्हणावे ललाट स्थानी नाभी नारायण म्हणून माधव नामे हृदयस्थानी कमल पुष्पाकार देखील.
हो, माधव नाम हृदया ठिकाणी, केशव नाम ललाट स्थानी, गोमतीच्या ठिकाणी, असं ते वेगळा दामोदर नाव, असे वेगळा नाव घेऊन ते लावावं.
गोविंद नामे कंठेशे विष्णू नाभी दक्षिणेशी दक्षिण भुजा गणेशे दक्षिण करणे त्रिविक्रम.
हा हे तो अंगन्यास करण्यास आहे, त्याप्रमाणे मानसिक जपाचं ध्यान करून ते करावं त्यांनी.
वामन नाभे वामी देखा श्रीधर वाम बाहुका ऋषिकेश वामकर्णिका पद्मनाभ पंचमस्तकस्तीय.
हा
दामोदर शिखास्थान एक उद्धव कुंड विधान पापे जळती जाती जळून गोपीचंद लाविता.
हा.
द्वारावती लावणी लावा भस्म त्रिपिंडाने हरिहार संतोषने मुक्ती भक्ती मुक्ती साधे देखा.
त्रिभुटानं भस्म लावावं ललाटाला, हरिहर त्या ठिकाणी संतोष होतात, म्हणजे भक्ती मुक्ती प्राप्त होतात त्या साधकाला.
विवाहादी शोभन दिवसे देवताकृती श्राद्ध दिवसी अभ्यंगानंतर सुतकेशे गोपीचंदन व्रजावी.
आता ज्या ठिकाणी सूतक आहे आणि कोणता जो लावण्याचा विधी नाही, त्या निषेध आहे ते दिवस, त्या निषेध दिवशी गोपीचंद कपाळाला लावणे म्हणजे.
ब्रह्मयज्ञ तर्पण असे कुस सांगेन विस्तारेशी आहे ती दस प्रकारेशे नामे सांगेन विख्यात.
आता ब्रह्मविधी तर्पण आहे,
भद्र मुक्ता परियेसा दस द्रव मुख्यासतीय.
त्याच्यामध्ये 10 समिधा सामुग्री आहेत. त्याच्यामध्ये दुर्वा म्हणजे हराळी आहे आपली, नागरमोथा आहे, गोमुग्धा अशा नावाच्या एक वनस्पती आहेत, त्या अशा प्रकारच्या समिधा आता 10 ते त्या ठिकाणी ते ब्राह्मणांना आणून त्या ठिकाणी ते अनुष्ठान करावं म्हणून.
नित्यानावे दुर्वेशे जरी न साधे आपणाशी सर्वन भाद्रपद आमेशे आमेशे संग्रह सत्वरी करावा.
नित्य दुर्वा आणावं, नाही तर श्रावणामध्ये भाद्रपदामध्ये दुर्वा हे जुड्या बांधून काढून ठेवावं, ज्या ज्या वेळा काम पडेल त्या त्यावेळा ते पाण्यामध्ये बुडून त्याचा उपयोग करावा.
चारी दुर्वा विप्रासे ते निदाना क्षत्रियासी द्वये दुर्वा वैशासे शूद्र एक धरावी. या दुर्वेची महिमा सांगता असे अनुपमा अग्रस्थानी असे ब्रह्मा मूळ रुद्रमध्ये हरिय.
अरे दुर्वा का बोलतात, हराळीचं एवढं काय महत्व आहे म्हणजे, तर त्याच्या शेंड्यावर ब्रह्मा आहे, मध्यस्थानी विष्णू आणि अग्रस्थानी महादेव आहे.
अग्रभागे चरण अंगुले ग्रंथी मुळी दया अंगुले धारण करावे ब्रह्मकुळे याची महिमा थोरासी.
याची अगाध महिमा आहे, जसं बेलपत्राची महिमा अगाध आहे तसं त्या दुर्वेचं बी महात्मा आहे म्हणून.
चक्र धरोनी विष्णू देखा दैते पराभई एका दुसरं त्रिशूळ धरेता देखा राक्षसांतक जेवी तया देवी होई.
जसं की विष्णू परमात्मानं चक्र सुदर्शनानं सर्व मोठे मोठे बलाढ्य राक्षसाचा संहार केला चक्र धारण करून. हा.
इंद्र वज्रायुध धरिता दैत्यगिरी विभाडी तत्वता तैसे ब्राह्मण दुर्वा धरिता पाप दूर ती पराभवती.
जसं विष्णू परमात्मा चक्र धरल्यानं सर्व दैत्याचा संहार करतात आणि इंद्राचं जे मुख्य अस्त्र आहे ते वज्र आहे, त्या वज्रानं गिरिकंदरामधल्या राक्षसाचा संहार करतात. त्याचप्रमाणे ब्राह्मणानं दुर्वा हातात धरली एखादा तर सर्व पापाचा नाश होते.
जैसे तृणाचे पर्वतासे अग्निस्पर्श होता तैसे देविया सदिया पापरासे द्रव स्पर्शे धरती देखा.
जसं की आग्नेय एखादी मोठा भला बारीक केवढाही जरी तणकटाचा ढग असला तरी त्याला एक छोटूशी अग्नी या डबीची काडी लावली तर ते ढग जळून जाते. तसं अग्नीत पाप असलं तरी हे दुर्वा स्पर्श केल्याच्या नंतर ते पाप असलं तर जळून जाते.
ब्रह्मयज्ञ जप समये अग्निन बांधावी कुशद्वयी वर्तुळाकार भोजन समये धरावी ब्राह्मणे भक्ती.
भोजन समय ब्रह्म अग्नी समी ज्या अनुष्ठान करतात, यज्ञामध्ये समिधा टाकतात, स्वाहा म्हणतात, त्यावेळेला हे बोटामध्ये ते कळ टाकून त्या अग्नी धरा, ते कुश धरावं, म्हणजे कुशानं त्या अग्नीची ते पूजा करावं.
कर्माचरता दुर्वेशे ग्रंथी बांधावी परिवेशी अग्निस्पर्श कापुसासे पापनाशी येणे परिया.
आता त्या कुशाची ग्रंथी म्हणजे गाठ बांधावं बोटाच्या ठिकाणी, ते कर्म करावं. यानं काय होतं, सर्व पापाचा नाश होतो.
एकादश अंगुल प्रदेश मात्रे दिला कर्माशी श्रीपात्र दिलदाना मुख्यासी.
हो, मुख्य आहे की त्या आराळीचा जो म्हणजे कुशाचा महिमा सांगितला आहे. कुश जे आहे ते असं आहे, म्हणजे मग त्या ठिकाणी काढणं, ते बांधावं, धारण करावं, त्याप्रमाणे ते विधी करावं.
जप होमादी दानासे स्वाध्याय पितृकर्मासी सुवर्ण रजत मृतिकेशे कुशा वेगळे न करावी.
आता त्या ठिकाणी जप करणार, जप करीत असता असो, होम करीत असता असो, सुवर्ण अलंकार धारण करीत असता असो, कोणती बी विधी करीत असता कुशा वेगळी करू नये.
देव पितृकर्मासी देख रजत करावे सुवर्णयुक्त तर्जनी स्थानी रोपे मुद्रिका सुवर्ण धरावे अनामिकेशी.
हा, अनामिकेशी म्हणजे कनगडीच्या बोटाच्या जवळ या बोटामध्ये ते धरावं, धारण करावं.
मुद्रिका असावी खडग पात्रे कनिष्ठिका अंगुली पवित्री राये नवे जीवत पित्रे तर्जनी अंगुली मुद्रिका.
हा.
योगपट उदरे देखा तर्जनी स्थानी रोपे मुद्रिका पायी न घालाव्या पादुका गया श्राद्ध न करावी.
हो, गया श्राद्ध करू नये, पायामध्ये पादुका घालू नये.
नवरत्न मुद्रिका ज्याचे हस्ते पापे त्याशी न लागती. एखादे रत्न जरी असे हाते मुद्रिका पवित्र ब्राह्मणाशी.
आता त्या ठिकाणी नवरत्नाच्या मुद्रिका नऊ बोटाला आपल्या जर घातल्या तर त्याला काही पापाचं भय नाही, त्याला काही पातक राहत नाही म्हणजे.
प्रातसंध्येचे विधान सांगेन एका ऋषीजन नक्षत्रे असताची प्रारंभून अर्धे सूर्याशी द्यावी.
प्रातविधीचं जे स्नानाचं जे आहे वर्म ते पूजेचं सांगतो ऐका म्हणजे ध्यान घेऊन.
सूर्योदय होय तव जप करीत उभे असावे, उदय समय अर्धे द्यावे. तत्पुरी देणे सर्व व्यर्थ ऋषी पुसती पराशराशी.
आता हे पाराशराला सगळं पुसू लागले कर्मविधी सगळं ऋषी त्या निमिषारण्यामध्ये. तर सूर्योदय होण्याच्या आधी आपण जप करावा, नंतर सूर्याला अर्घ्य द्यावं. याचा जो काही रोजचा नित्यनियमाचा स्वाचरणाचा विधी आहे ब्राह्मणाचा, ते पाराशर ऋषी त्या ब्राह्मण मंडळीला सांगू लागले, ते विचारू लागले.
संध्या करावया विधी कैसे विस्तारोनी सांगा माशी. म्हणे सरस्वती गंगाधर श्री गुरुमती ब्राह्मणाशी.
संध्या करण्याची विधी कशी आहे हे बी सांगा. मग ते सरस्वतीचा नंदन जे गंगाधर आहे ते सिद्ध स्वामी नामधारकाला एक कथा पाराशराने सांगितले निमिषारण्यामध्ये ब्राह्मणाला कर्मविधी ते ते सांगू लागली कथा.
श्री गुरु म्हणते ब्राह्मणासे सांगेन संध्या विधी एक तुम्ही तत्परेशी पराशर स्मृती अशी.
ते संध्याविधी काय आहे त्याच्याविषयी सांगतो म्हणजे पाराशर ऋषी त्याच्याविषयी सांगतात, ते तत्परते नाही का म्हणले.
गायत्री मंत्र जप करिता शिखा बांधावी तवरिता आसन घालून निरुता अहम चित्त दृढ असं करावी.
गायत्रीचा ज्यावेळेस मंत्र जप करायचा त्याला ब्राह्मणांना आपल्या शेंडीला गाठ मारावं आणि ते गायत्रीचा मंत्र जप आसन घालून करावा.
ब्रह्मतीर्थे त्रितामन विष्णू नाम समरोनी प्राणायाम विस्तारोन न्यायपूर्वक करावी.
आता ते ब्रह्मतीर्थ प्राणायाम करावं, त्याच्या अंगुलावर ब्रह्मतीर्थ एका ते अशा वेगळ्या वेगळ्या अंगुलीवर एक वेगळं तीर्थ सांगितले जातं शास्त्रामध्ये, त्याच्याप्रमाणे ते तसं स्पर्श करून त्याचं स्मरण करून ते स्नान करून ते विधी त्यांना ते करावं म्हणजे अनुष्ठान.
प्रणवस्थाने परब्रह्म ऋषी गायत्री छंदासी अग्निदेवता परिवेशे मना प्राणायाम विनियोग.
आता ते अग्निदेवताचं आवाहन करावं, गायत्री मंत्राचा जप करून त्यासाठी जो प्राणायाम आहे विनियोग आहे हा जो काही तो सांगितलेला आहे संस्कृत भाषेमधून ते उच्चारणाचे मंत्र आहेत ते त्याने ते उच्चारण करावं
मंत्र
म्हणा.
ओम हम नाभी ओम हृदय नाम ब्रह्मस्पर्शे अवयव याती सप्त असे सप्तक देव ऋषी सांगेन.
हा.
याती सप्त स्थानेची एक असे प्रजापती ऋषी सप्तक देवता परिशी सात नामे देवाची.
अग्नि वायू सूर्य जीव वरुण इंद्र देव सप्त व्याती सात देव छंदही सप्त सांगे निर्व्य.
आता त्या ठिकाणी मुख्य आठ जे देव आहेत ते अग्निदेव आहे, वरुण देव आहे. म्हणजे पाच तत्वाचे नाव घ्यायचे, पंचतत्व पंचदेव समजायचे. त्यासाठी ते त्याचं नाव घेऊन ते स्वाहा म्हणायचं, असे त्या प्रकाराने ते अनुष्ठान करायचं.
गायत्री उष्णिका अनुस्तूप देखा भौती पंक्ती पंचमेका त्रिपुत्री स्तूप जगती छंद विशाखा प्राणायामे विनियोग.
विनियोग करावं, प्राणायाम करावं किंवा क्रिया साधनाचे जे काय साधन आहे ते त्यांचे त्यांचे ते शिकविणारे जे गुरु आहेत त्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली त्या ब्राह्मण लोकांना त्या सोहळ्यामध्ये स्नान करून ते सर्व काही विधी त्याने ते साधन साधावं म्हणून.
ओम भूम पादन्यासे भाव भुव जानु सुव कटी विशेष महानाभिस्थान स्पर्शे जन हृदय तपकंती.
आता त्या ठिकाणी त्या मंत्राचा एका एका मंत्राचा एका एका शब्दाचा एक एक अर्थ होते. भुवचा अर्थ काय, प्रचोदयाचा अर्थ काय, त्या त्यामध्ये गायत्री मंत्र म्हणत असते वेळेस कुठं कुठं त्यानं कोण्या कोण्या आपल्या हृदयाच्या स्थानाला स्पर्श करावा म्हणावं, त्याची ते विधी पूर्ण सांगितलेली आहे.
सत्य भुवल लाट स्थान गायत्र्या गायत्री छंदासी म्हणा सविता देव विश्वामित्र ऋषी खुणा प्राणायामे विनियोग.
आता प्राणायाम करावा, विनियोग करावा. आणि ह्या जो ब्राह्मण लोकांना आचरण करण्याची हे सर्व काही क्रिया आहेत आणि त्याने करावं.
ओम भूहृदयाय नमः. ओम भूम शीर्षे ओम शिखाय ओष्टम ओम तद्वैस्तुरण्ये कवचाय हुं.
ओम भुवाय स्वाहा, ओम शिखाय स्वाहा, ओम उष्टाय स्वाहा. म्हणजे आपल्या ह्या हातानं ते गोटाच्या अग्रभागात ठेवून त्या ठिकाणी शिकेला हात लावावा, म्हणजे शेंडीला हात लावावा, कपाळाला लावावा, भुवयाला लावावा, नाभीला, नाकाला असा.
ओष्टम धियो यो न प्रचोदयात् आत्राये फट स्वाहा. ओम भूर्भुव स्व इति बंद ऐसे भेदान करावे.
वाचलं
लय आहे.
काय ते
200-300 श्लोक आहे. 200.
तुमच्या म्हणायचं लय मोठं मोठं.
प्राणायाम करावयासे प्रजापती म्हणा ऋषी देवता नामे परियसे ब्रह्माग्नी वायू सूर्यासी.
हा.
प्राणायामे विनियोग म्हणून ओम जपोत्थन स्पर्शोनी ज्योतिनेत्र स्पर्श करोनी रसो जिव्हा अमृत ललाट स्पर्शावी.
डोळ्याला हात लावावं, नाकाला हात लावावं, जिभेला हात लावावं, ललाटाला हात लावावं, कंठाला हात लावावं, असं म्हणून ते प्राणायाम करावं.
ब्रह्म भूर्भुव होम म्हणून प्राणायाम करावे तिने त्रिपदा गायत्री जपे कोणी जपणाराशी सर्व सिद्धी सर्व सिद्धी. या गायत्रीच्या अधिदेवता ब्रह्मा अग्नी वायू अगस्ता ऋषी ब्रह्माचे ख्याता सप्तलोक कन्यास लोकन्यास सांगे पादन्यास भूर्लोक भुव जान्वाती विशेष स्वगुह्यासे लोक नाभिन्यास लोक जन हृदय तपो ध्रुवो भरो लल्लाटे ते लोक म्हणावे असे शिरस्थान बडवे सत्य लोक म्हणती तयाशी.
मग भूलोक, सत्यलोक, वैकुंठलोक, कैलासलोक या आपल्या ब्रह्मांडामध्ये शरीर जसं पिंडी ते ब्रह्मांडी आपल्या जसं हृदयात आहे, पिंडात आहे, ते ब्रह्मांडात आहे. मग ते कोणतं स्थान कोण्या जागी देवाचं आहे त्या ठिकाणी ते भावना करून ते तशी मनामध्ये भाव आणून ते तसं त्यांना म्हणावं म्हणून.
गायत्रीचे प्रार्थना करून हे प्राणायाम करावा विधीने ब्रह्मचारी ग्रस्ताने पंचांगुली धरा परमेश्वरिया.
आता त्या ठिकाणी गायत्रीचा जप करावं, प्राणायाम करावं. मग त्या ठिकाणी गृहस्थ आश्रमी असो की ब्रह्मचारी असो या सर्वांनी ते त्या ठिकाणी करावं.
वानप्रस्थ संन्यासी अनामिका कनिष्ठिका अंगुष्ठेशी ओंकारादी वायू करो पुरेशे दक्षिणा पुटे चढवावी.
आता ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ या सर्वांना ते काय केलं पाहिजे तर सर्व संन्यास धारण करून त्या विधी हे केला पाहिजे.
वामनासा पोटे विसर्जन करा प्राणायाम तिने वेणू विधी करा मुनी त्रिकाळी संध्या क्रिया.
हा.
आता करा मार्जनासे सांगेन एक समस्त ऋषी असे समृद्धी चंद्रिकेसे तेने विधी सांगतो तुला.
आणि संध्याकाळच्या स्नान प्रातः झाली पहिले सांगितली, आता हे संध्या विधी सांगायला तर पाराशर ऋषी ते बी ते विधी ऐकाय सांगायला म्हणजे.
आपो हिष्टे सुक्तसे सिंधुदी करुषी गायत्री छंदसी आपो देवता मार्जनासी कामनावा विनियोग.
हा विनियोग करा म्हणजे आपू म्हणजे पाणी, पाण्याची दैवता अधिष्ठान तिचं धारण करावं, तिथं ध्यान करून ते विनियोग त्याच्या नावाने करावं.
आपो हिष्टासे हे मंत्र म्हणून केशव पवित्रे करावे मर्जन ऋषी आख्याय मंत्राने आपुले पाद प्रक्षालिया.
आणि मग आपल्या पायाला हात लावावं. आपण प्रक्षालन म्हणजे पाय धुतल्यासारखं होईल, हा तर स्नान केल्यासारखं होईल. त्या त्या मंत्राचं त्या त्या तीर्थाचं ध्यान करावं, त्याच्या हाताने स्पर्श करावा, गायत्री मंत्राचा जप करावा, अशा प्रकारानं प्राणायाम विनियोग करावा.
आपो जन येता मंत्रेसे प्रोक्षावे आपले शरीराशी वेचे ती मंत्रेशी उदक प्राशन करावी.
आता पाण्याच्याच मंत्रानं आपलं शरीर प्रक्षालन करावं, म्हणजे अंग धुतल्यासारखं करावं. ज्यावेळेस पाण्याचा मंत्र आपण उच्चारण करतो आपदेवाचा स्नान केला, तेच विधीचा मंत्र पुन्हा जपून पाणी पिल्यासारखं आपण पाणी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पाण्याचा जिथं जिथं आपण उपयोग करतो त्या त्या ठिकाणी पाणी आपो देवाचा मंत्र जप करून ते विधान आहे ते करावं.
आचमने करोनी दोन्ही दधी करोनो मंत्र जपोनी करा मार्जन समेतने पुनरुपी आपो हिताना. हिरण्य वर्ण सुतेसे मार्जन करावे परियेसे गोपदादी मंत्रेसे घ्राणे उदक सांडावामिय. मार्जन करावयाचे विधान सांगेन एका ऋषीजन वामास्ती पात्र धरून मार्जन करा विशेषीय. औदुंबर सुवर्ण रजत काष्ठपात्र असे पवित्र असे पात्र न मिळे यत्र वामास्ती उदक घ्यावी.
हो, वामात्र म्हणजे औदुंबर पात्र म्हणजे उंबराच्या गिरणामध्ये किंवा त्याच्या लाकडामध्ये ते लाकडाचं काय तयार केलं असेल भांड त्याच्यातलं पाणी घेणं ते करणं.
मरमय अथवा विनुक पात्रे भिन्न भाडे त्याचा पवित्र अपवित्र ग्राहे वडला देव पितरा श्री गुरु म्हणती ब्राह्मणाशी.
आता हे संपूर्ण अध्याय जे आहे हे जे आता चालू आहे कथा भाग हे जे सांगत आहेत सद्गुरू महाराज हे पाराशर त्या नैमिषारण्यामध्ये हे सगळं ब्राह्मणानं आचरण करायच्या विधी आहे.
ब्राह्मणाकडे
याच्यामध्ये फक्त त्यांचं जे पूजन करते वेळेस त्याने काय करावं काय नाही, कोणती संविधान हवं, कोण्या कोण्या वनस्पतीच्या लाकडाचं पात्र घ्यावं काय नाही, कसं करावं हे सगळं ते सांगायला.
मार्जन संख्या सांगेन एका शिरसी अष्टपादी नवका वृक्षे वृक्षाय स्थान भूमिका येणे परिमार्जन.
सद्गुरु महाराज की जय.
गुरु महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नितेजो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गर्जती.
प्रेमाच्या ज्योती उजळल्या ज्योती गाती भक्त जन आनंद आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमी नाचती जय देव जय देव जय सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमी जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीप सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार परावण परम माया चैतन्य एकला संसार इंद्रिया ब्रह्मांड अवघा चिदाकार जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा
सर्वाचे सार आकार निराकार परावण पर माया चैतन्य इंद्रिया ब्रह्मांड अवघा चिदाकार जय देव जय देव जय सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कलविता ब्रह्मा माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आभाळ मृगजळ संसार भ्रांतीचे
माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आभाळे मृगजळ संसार भ्रांतीचे फळ आत्मा राम शरण, आत्मा राम शरण,
परब्रह्म केवळ जय देव जय जय.
देव
आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळ जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु. श्री गुरुदेव सद्गुरु महाराज आपे अनुसया माई की जय.
की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु
समर्थ बाळगीर महाराज जगमित्र बाबा की जय.
की जय.
दत्तात्रय महाराज देवा देवता देवता देवा देवता देवता.
की जय.